नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे सर्चिंग चालू आहे आमचं घराचं. रेंटनी बघतोय आम्ही, रेंटनी. <laughs> स्वतःचं घेण्याचा अजून प्लॅन नाही आहे आमचा. मुंबईमध्ये स्वतःचं बघू, घ्यायचं असेल तर घेऊ, कारण की नाशिकला आमचं आहे स्वतःचं. तर रेंटनी बघतोय आम्ही, <laughs> कारण की भरपूर जण आम्हाला सारखे विचारतात, तुम्ही कधी घेणार, कधी घेणार, कधी घेणार.
हम्म, हम्म.
तर आम्ही रेंटनी घेतोय. आणि तर आता आम्ही चाललेलो आहे डोंबिवलीला. काल पण गेलेले होते, भिवंडीला गेले होते बघायला. काल
ठाणे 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 ठाणे.
ठाणे ठाणे.
ठाण्याला, हां सॉरी, ठाण्याला गेले होते. ते दाखवायचं राहिलं, कारण की ट्रॅफिकच इतकी लागली तर ती त्या ग- गडबडीत गेली विसरून. आणि अजून एक कमेंट आलेली मला, ते माझ्यासाठी चांगलंच आहे, तुम्ही बघता माझे व्हिडिओ आणि कॅमेऱ्यासमोर, ऑन कॅमेऱ्यासमोर बोलणं पण काहीतरी काही असं खाण्याचं काम तर नाही आहे, आहे त्याच्यामध्ये पण आहे, डेअरिंग लागते, कॉन्फिडन्स लागतो, तो माझ्यामध्ये आहे मला असं वाटतं.
सुचलंही पाहिजे पटापट बोलायला.
हां, तर एक कमेंट आली मला,
हम्म, हम्म.
काय कमेंट आली? हां, पकाव आता काय पुढे, अशी कमेंट करायला म्हणजे तू तू दादा असेल किंवा दादी दीदी असेल, कोणी असेल, काका काकू कोणी पण असेल, तुम्ही माझी बघता, हेच माझं खूप माझ्यासाठी खूप मोठं आहे.
हम्म, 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 हम्म.
तर thank you so much, तुम्ही माझे व्हिडिओ बघता. आणि जे मी माझे फॅमिलीचं तुमच्याशी शेअर करते, माझे आनंद काय असेल सगळं शेअर तो करते तुमच्याशी, हे तुम्हाला पण आपुलकी वाटते, मला पण तुमच्याशी शेअर करायला आपुलकी वाटते, म्हणून मी बोलते.
In three hundred meters, continue straight past Hillview Towers Cooperative Housing Society Limited to stay on Lal Bahadur Shastri Marg.
आणि कोणी सगळेच जण आपल्या फॅमिलीचे सगळं शेअर करत नाही, पण मी करते तुमच्याबरोबर. माझी फॅमिली दाखवते तुम्हाला, आम्ही कुठं फिरतो, आम्ही कुठं जातो, कुठं काय करतो, सगळं दाखवते. तर मला आनंद वाटतो. तर तुम्ही माझ्या कमेंट केली त्याबद्दल खूप खूप सारे धन्यवाद. पहिले तर धन्यवादच देईल. आणि तुम्ही पण ऑन कॅमेरा बोलत चला, कॉन्फिडन्स येईल तुमच्यामध्ये, तुम्हाला पण छान वाटेल बोलून, डेअरिंग येते.
Continue straight past Hillview Towers Cooperative Housing Society Limited to stay on Lal Bahadur Shastri Marg.
तर मी बोलते, तुम्ही पण बोलत जा आणि माझे व्हिडिओ असेच बघत चला. आणि तुमच्यासाठी मी असंच नेहमी आणत चालेल, काही खाण्याचं आणत जाईल, कधी फिरण्याचं आणत जाईल, कधी घरातलं दाखवत जाईल, काही पण. तर तुम्ही पण बघत चला. आणि मी ब्लॉग काढते म्हणजे मी खुशी खुश आहे म्हणून मी काढते, माझं हॅपीनेस तुमच्याशी शेअर करते म्हणून मला चांगलं वाटतं. तर काही कमेंट अशा पण येतात, काही पण तशा येतात. मला खूप साऱ्या क म्हणजे खूप सारे कमेंट आलेले आहेत तिथे. आता मी शूटिंगचं पण काढलेलं.
जे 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 तुमच्यासाठी पकाव असेल ते सगळ्यांसाठी पकाव नसतं.
हां, जे तुम्हाला पकाव आहे, मा मी जे पक पकाव बोलते ते ते बाकीच्यांसाठी हॅपीनेस असेल का मी त्यांच्याशी शेअर करते माझ्या गोष्टी. तर thank you so much. आता आपण जाऊया तिकडे डोंबिवलीला, तिकडे बघूया. तुम्ही तिकडं गेस करा का मी कुठे कुठे डोंबिवलीमध्ये कुठे कुठे जाणार आहे, कारण की आज ऑल फॅमिली संडे आहे. तर मागे आरती आहे, इकडं मम्मी पप्पा पुढे आमच्या आहोत, नयन असे बसलेले आहोत.
तर आता आम्ही चाललो dombivliला. नाश्ता वगैरे झालेला आहे, जेवण तर आता बघू तिकडनं आल्यावर. <laughs> तिकडनं आल्यावर बघू, नाही तर <laughs> बाहेर नाही खायचं आम्हाला पण, मग तरी पण चला तिथं गेलो आपण तुमच्याशी भेटूया, बोलूया. आणि पुन्हा एकदा तुला दादा किंवा काका काकू कोणी असेल तुम्हाला thank you so much माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल. चला भेटा आता परत.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs.
तर आपण आलेलो आहोत इथे बघा, फ्रेंड बघायचे आमचे आहोत, तुम्हाला दाखवत आहे.
तुमचा मतलब वाली चीज आहे बाबा इथं.
आता मी दाखवते लेफ्ट साईडला, ते पूर्ण फ्रंटने दाखवते बघा.
Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be
तर आपण finally इथे पोहोचलेलो आहोत आणि हे रेडी फ्लॅट आहे आणि इकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे हे वाले. आणि आता आपण बघतोय मस्त, हे बघा रुनवाल गार्डन्स, छान मस्त आहे. ऊन सारं, खूप सारं ऊन आहे इकडे पण आहे.
हॅलो.
आहे का बघतोय मस्त. आता आम्ही बघणार आहोत कसं आहे काय, आवडलं की मग आम्ही घेणार आहे. रेंटनी बर का, रेंट रेंट रेंट. बाहेरचा एरिया तर छान वाटतोय मला आणि आम्हाला आवडलं तर मी रिव्ह्यू देईल चांगले आहे की नाही, तर मग बघू आपण. भरपूर गर्दी आहे बघा, आत्ताच आले कस्टमर बघायला, भरपूर जण येत आहे, तर आपण बघूया. चलो आमचे आहो बोलताय, कोणाशी बोलताय माहित नाही.
true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours. Yeah.
Is this
hello, कुठे आलेलो आपण?
Dombivli.
पण मी नाव सांगितलंय, पण मी Project नाही सांगणार कोणतं प्रोजेक्ट आहे, फक्त नाव सांगितलंय आम्ही.
ओके, runwal.
तर प्रोजेक्टचं कसं फायनल जर झालं प्रोजेक्टचं तर म्हणजे कसं आम्हाला वाटलं छान तर मग मी सांगेल, त्याच्या आधीच मी नाही सांगणार तुम्हाला. असं इकडं आमच्या हो. आणि एकटे एकटे गाडी चालवत आले, मला बसून आणि आणलं, चक्कर मारला मोठा आणि मला दिला नाही चक्कर.
तुला ब्लॉग काढायचा होता ना म्हणून.
हा तर मस्त छान गार्डन एरिया मस्त.
मोठा एकदम.
अरे मग समोरनच आलो असतो ना, तिथूनच गेलो आणि तिथूनच चालत आलो परत. मग झालं, इथूनच गेलो ना आपण चालत चालत.
येस.
हा मग इथून उडी मारली असती, काहीतरी केलं असतं. तर आम्ही वेटिंगला बसलेलो आहोत आणि आम्हाला बघायची डेमो फ्लॅट बघायची, तर आम्ही बघणार आहोत. आवाज येतो ना माझा तुम्हाला? तर अशा आम्ही सगळेजण बसलेलो आहोत आणि चालू आहे, वाट बघतोय. आम्ही सगळे फ्लॅट बघणार आहे, म्हणजे डेमो जितके दिलेले तेवढे फ्लॅट बघून घ्यायचे, मग त्यानंतर काय द्यायची रिॲक्शन आणि माझा रिव्ह्यू तुम्ही बघा नक्की, मी तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार पण. चलो
Is this really happening? I can't
आता आपण डेमो बघणार आहोत. चलो डेमो बघायचं आपण, डेमो बघायचे, सगळे डेमो बघणार आपण. मोठी घंटा बघा, गार्डन बघा मस्त. एज्युकेशन आहे बाई इथे, शाळा. मी येताना आता आपण आलेलो आहोत, आता आपण व्हिडिओ बघणार आहे. चलो डायरेक्ट थिएटर आहे. <laughs> पूर्ण आपण पिक्चर बघायला आलेलो. तर आम्ही ना व्हिडिओ बघितला, व्हिडिओ अलाउड नाही आहे शेअर करायला, म्हणजे त्यांनी दा काढून नाही दिलेला. तर व्हिडिओ छान वाटला, मस्त वाटला, तर मस्त वाटले मला, खूप छान वाटलं व्हिडिओवरनं तर छान आहे. आणि आता आपण निघालेलो आहोत गाडीची सवारी करायला, तर आपण निघूया. चला मी आता तुम्हाला गाडीची सवारी दाखवणार आहे. चलो तर बघा आमची गाडीची सवारी मस्त, तर बसली मस्त. आता आपण मस्त गाडीची सवारी करणार आहे, छान वाटतंय. आणि गार्डन एरिया आहे तर मस्त मस्त वाटतंय मला. मला उतरू दे हळूहळू, छान मस्त.
नाही, मी मागे बसते नयनपाशी, नयन तिकडे सारखा, कारण की मला हे बघा, आमची गाडी बघून घ्या. हा, आम्ही सवारी करणार गाडीमध्ये. <laughs> तर आमच्याकडे नयन बसले सवारीमध्ये.
हॅलो.
आता आपण मस्त बघूया. चलो. हा,
We are going to Rajasthan, so doesn't matter.
हे कन्स्ट्रक्शन चालू आहे इकडे. तर आपण कुठे चाललेलो?
हम्म आपण फ्लॅट बघायला.
अच्छा, आम्ही ब- आपण फ्लॅट बघूया. चलो आता. कसं वाट कम्फर्ट कसं वाटतं आई?
इधर आ जाओ इस तरफ रमेश, इधर आ जाओ ना इस तरफ.
I, comfort कसं आहे गाडीमध्ये?
एयरपोर्ट
<laughs> तर छान वाटते.
एअरपोर्ट से ना.
आता आम्ही निघालेलो नाही. ए, आपण राजस्थानला नाही, राजस्थान नाही, नाही राजस्थान अशी रिक्षा होते ना.
हा.
आम्ही रा- राजस्थानला गेलो तेव्हा अशीच रिक्षा होती. भारी मस्त. हा
मेरा नाम आलोक गुप्ता है, टोलीमा रहता हूँ. ये आपका
हा ड्राय एरिया एकदम मस्त. आणि ये किसका है फिर?
ये नहीं आएगा,
नहीं, <laughs> मुझे लगा ये भी आएगा.
नहीं नहीं नहीं, ये नहीं आएगा. अब इसमें क्या दिया है कि अगर आप आप यहाँ पे सर्वेंट रूम यूज नहीं कर रहे हैं, ठीक है, तो इसके बीच का एक बार उधर से खोलो ना आप, तो इसके बीच का जो वॉल है ना, वो आप सॉफ्ट वॉल है, वो आप वो तोड़ सकते हैं, तो काफ़ी एक ह्यूज स्पेस आपको मिल जाएगा किचन के लिए.
अच्छा, लेकिन सॉफ्ट होने से लीकेज तो नहीं रहेगा ना इसमें?
नहीं नहीं नहीं, बीच का ये ये माइवन में नहीं है सर, बीच का सॉफ्ट वॉल है. अभी ये तोड़ू
ते उघडतील, थांबा, उघडतील ते.
किचन मोठं करता येईल का?
चाहिए तो इसको पूजा घर बना सकते हैं आप, या फिर ये बीच का ये वाला वॉल भी आप निकाल
ओके,
हा, तसं कर.
यहाँ से भी. हाँ,
अच्छा, ये जो है.
हाँ,
अय्यो, विसर बघ, बघितला.
ये भी निकाल सकते हैं.
इकडे हा सर्वंट रूम, इकडे लगेच आपले एंट्री रूम आहे का? मस्त आहे.
क्या दिया है?
फर्स्ट बेडरूम हॉल, तिकडे सेकंड बेडरूम, इकडे थर्ड बेडरूम, इकडे किचन. आणि हा थ्री बी एच केचा भारी. आमच्या ऑन कसा वाटला?
जबरदस्त.
जबरदस्त. तर छान वाटलं. मी तुम्हाला रिव्ह्यू देईन माझा. तर चला, आता इथे आपण एवढं बघून घेऊ, परत बघायचे अजून. तर हा डेमो आहे बघा, मस्त असा.
ये वाला ये जो उसमें जो है सेवन फ्लोर तक आपका से स्टार्ट होता है. सात फ्लोर पे पोडियम दिया, पोडियम पे आपकी तीन बिल्डिंग और एक एक बिल्डिंग में चार फ्लैट है, ठीक है। सेपरेट अम्यूनिटीज प्लस उनका जो है उस हिसाब से एंट्री एग्जिट भी सेपरेट है, तो उसके अंदर बाहर बाहर जो लोग हैं उनका कोई इंटरफेरेंस नहीं है, वैसा बना
हे गार्डन तो कोई
उसके टॉप फ्लोर पे डुप्लेक्स है।
अच्छा.
गार्डन ये टू बी एच के. अच्छा, तर आपण आपण आहोत टू बी एच. आपका नाम क्या है?
नवनीत.
नवनीत सिंह. ओके, मेरी नवनीत, लेकिन मैं- मेरी फ्रेंड का भी नाम है. <laughs> तर आता आपण टू बी एच केची एंट्री आहे बघा, डेमो. हा हॉल, तिकडे बाल्कनी मस्त अशी. ओके, तर आता आपण आलेलो आहोत, तिकडनं जाऊन आलेलो, बघितलं तर छान वाटलं. आता आपण दुसरीकडे आलेलो आहोत, lodhaमध्ये आलेलो आहोत. तर तिथलं पण एकदा पूर्ण एरिया एक्सप्लोअर करू, बघूया. तुम्ही बघा, मी पण बघते कसं वाटतं.
जेवण नाही का? जेवायचं नाही वाटतं आज.
हा, नाश्त्यावरच आम्ही अजून जेवण नाही केलेलं. इथंच आहे, इथं फिरायलाच खूप वेळ लागतो आणि आमची ती असं उभी वाटतं समोरच.
तुला आपला दोन तासात गडबड झाली.
तर चला, तर भेटूया तिथे जाऊन. चलो, तर आपण आलेलो आहोत, एंट्री करणार आहोत. बघा, मस्त गार्डन एरिया तर दिसतोय. गार्डन म्हणजे सगळे झाडच आहे. बघू, चलो. तर आपण निघतोय. मस्त गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तर छान मस्त ऑफिस तर छान आहे. बघूया आता काय आम्हाला भेटतं. तर आम्ही मस्त ना थ्री डी व्हिडिओ बघितलेला, खूप छान होता. आणि आम्हाला गाईड करतोय अंशुमन पवार. बघा, बोलतोय तो आमच्या अंशी, अंशुमन पवार.
आणि सगळं पहिले
रोडपर्यंत इकडपर्यंत बस आहे, तिथे बस ड्रॉप.
dombivli स्टेशन स्टेशनपर्यंत डिपेंडन्सी नाही ठेवायला.
आणि मस्त असं चालू.
How you get like that?
तर आम्हाला आहे ना फ्लॅट बघून बघून भूक लागलेली होती. जेवण नव्हतंच केलं, आम्ही नाश्त्यावर आलेलो होतो. तर आम्ही आलेलो आहोत क्लासिक हॉटेलला, ते आहे. तर आम्ही बसलेलो आहोत सगळेजण. तर आम्हाला जेवण करायचं आहे. मी इकडे बसू का? तर
थोडं.
मी बसलो जेवायला. जेवायला म्हणजे माझं चालू स्नॅक्स खायचं. तर बघूया आता काय आहे. काय करायचंय
जेवण.
बघूया, बघूया आता काय करायचं काय नाही. तर चक्कर यायला लागली मला. आता पहिल्यांदा बघणार आहे dombivliमध्ये हॉटेल कसं आहे, चांगलं आहे का नाही.
मेनू कार्ड ना.
रिव्ह्यू पण लगेच देऊन टाकेन मी. आता बघू काय ऑर्डर करणार आहे आम्ही, काय करतो काय नाही, त्याच्यावरनं मी तुम्हाला सांगते. चलो, काय ऑर्डर केली?
व्हेज मक्खनवाला, पनीर मक्खनवाला, व्हेज मराठा, एक ऑनियन उत्तप्पा, बारा रोटी.
हॉटेल म्हणलं का लगेच खुश होता. अय, असं मला का वाटतंय कोणतरी प्रॉमिस केलं होतं का?
नवीन हॉटेल, नवीन हॉटेल, नवीन ठिकाणचं नवीन हॉटेल.
तर चला, काय आलंय?
व्हेज मराठा.
व्हेज मराठा आणि रोटी आलेली आम्हाला. अजून एक भाजी येते आमची.
उत्तप्पा खाऊन झाला.
हा आई हो, तो उत्तप्पा तुम्हाला दाखवायचा राहिलाच, पण छान होता उत्तप्पाची टेस्ट आवडली. बसले सगळे जेवायला.
सहा रोट्या रिपीट करा बघ.
तर फायनली अशा प्रकारे जेवण झालेलं आहे. हा, कसं होतं जेवण?
मस्त होतं.
चांगलं होतं जेवण. कसं होतं?
मस्त, एक नंबर.
तर अशा प्रकारे सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि मला पण खूप सारी भूक लागली होती. भूक लागली का मला जास्त टेस्ट नाही, टेस्टचं मी बघत नाही, मला पोट भरायचं असतं. तर छान होतं जेवण, आवडलं. dombivliला आले तर क्लासिक हॉटेल आहे म्हणून एकदम रोड फ्रंटच आहे, रोडलाच आहे, रोडच्या लगत. समोर इकडे बघा, समोर रोड आहे, इथे रोड आणि इथेच लगेच हॉटेल क्लासिक. तर आमचा जो गाईड आहे शुभम पवार म्हणून, तर त्यांनी रेफर केलेलं होतं. तर छान आहे, आवडलं. आणि आपला हा रोड असा. तर फ्लॅट बघण्याच्या नादा नादामध्ये पोटाचं विसरून गेलेलो, पण आता खाल्लेलं थोडं बरं वाटतंय, छान वाटलं. तर आता आपण तिकडे जाऊया, तिकडे बघूया फ्लॅट. चलो.
To be H K नाही
हाँ, two B H K.
Hall झुंबर वगैरे मस्त आहे. Garden.
Five eighty three carpet area usable.
Five eighty two okay.
Five eighty three.
Eighty three okay.
Same problem इकडे. किचन बाथरूम सगळं.
असं
हे बघ.
तर इकडे किचन आहे बघ, मस्त असं फर्निश किचन. लगेच आपण राहायला येऊ.
रूम मोठे आहे, पण इकडे किचनचं काय करायचं? टॉयलेट काय टॉयलेटचं काय करणार?
सामने है क्या किचन के सामने?
अभी तो ये तो सैंपल रहेगा ना,
चॉपिंग पॅड बघा किती भारी पानाचं आहे बघ.
हम एक आइडिया दे रहे हैं आपको,
आणि नेमकं किचन समोरच टॉयलेट.
टू बी एच के एक आइडिया दे रहे हैं।
हे असं राहील असं काही नाही स्मिता.
काय रे, मी तो बोलतो ते असं करून घेतलं, ते केलं तर बघितलं.
बरं का?
बघितलं गॅलरी.
खरं.
आणि हा सेकंड बेडरूम.
Master bedroom.
सेमच ते.
हा, म्हणजे सेम असेल तरी.
हे
गिझर आणि हे फ्री आहे बरं का, एसी. एक एसी, एक गिझर फ्री.
अच्छा ओके. आणि हा सेकंड, हा पण मस्त आहे, मस्त एसी वगैरे.
काय रे, एक एसी गीझर फ्री.
इकडनं आपल्याला हा असं दिसतंय बघा, मस्त गार्डन खाली, छान शांत शांत वाटतंय. बघूया इकडं हे अगं सॉरी कबट वगैरे दिले मस्त, तर छान वाटतंय मस्त. दोन्हीकडे छान आहे, हे सेम आहे दोन्हीकडे रूममध्ये, तर छान वाट असे टू बी एच के.
हा हा तुमचा रूम.
आणि हा दोन्ही सेम. नको मास्टरला, मास्टर बसून लांबच राहायचं.
का बरं?
मास्टर ना मी ना आम्ही नाशिकलाच राहणार बहुतेक.
तो टैप देख रहे हो ना, तो जगुआर का अलग से मिलेगा आपको।
आणि हा मस्त dining, four seater dining table.
मतलब बस ये लाइट और ये मिरर है।
छान.
तो अंदर जाके पता लगा सकते कौन सा मूवी पिक्चर है।
अच्छा, वॅक्सिन वॉर प्रेम रोग, the vaccine war.
तर आपण थिएटरमध्ये चाललेलो आहोत.
चल मग काय करतो.
काही दाखवणार आहे का? काय माहिती, चला बघायला दिलं फक्त, चला.
थिएटर कसं वाटतंय?
मस्त आहे.
अगं बाई, मस्त वाटतं आमच्या मम्मी. शॉप तर स्विमिंग पूल मस्त. तिकडे जिम आहे समोरच जिम आहे, मस्त जिम आहे. इकडे गार्डन एरिया आहे मस्त, स्विमिंग आहे. तिकडे लहान मुलांचं स्विमिंग आहे, इकडे मोठ्या मोठ्यांचं आहे. समोरच जिम आहे. चाफ्याचे फुलं पण मस्त आहे. हे गार्डन. आता आम्ही lodhaमध्ये बघतोय. हा फ्लॅट आहे, हा हॉल, इकडे डायनिंग एरिया, इकडे किचन मस्त आहे, इकडे ड्राय बाल्कनी मस्त अशी ठेवलेली इथे, ही ड्राय बाल्कनी. आणि हे किचन, हॉल मस्त आहे असा. इथे बाल्कनी दिलेली मस्त. इकडे हा टू अँड हाफ आहे, तर मग हा हाफचा, हा एक लहान मुलांसाठी स्टडी रूम. आणि इकडे समोर वॉशरूम, वॉशरूम.
और ये ऐसा ही रूम रहेगा दूसरा वाला.
आणि
ओके,
इकडे हा फर्स्ट वाला बेडरूम,
भारी है ना स्पेस.
फर्स्ट बेडरूम, हे इकडे बाथरूम, हा सेकंड बेडरूम मस्त. तर असा आहे मस्त असा, छान तर वाटतंय, बघूया आता.
आणि हा इकडे बघा, हा अंशुमन बघा, हे हा गाईड, हा शुभम पवार, हा अरे अंशुमनच आलेला. आपका नाम बताओ.
अविनाश.
अविनाश राज राजवाणी.
राजवानी. वाणी.
तर हे दोघं आम्हाला मस्त गाईड करताय, छान वाटतंय. आणि शुभम बघणार आहे माझे ब्लॉग, त्याने मला प्रॉमिस केलंय असं. हां शुभम, सबस्क्रायबर वाढवणार आहे. तर चला, तर वाजले रात्रीचे दहा वाजत आलेले, अजून आम्ही इकडेच आहे. तर आता सगळीकडे सगळ्या साईटवर जाऊन आलेलो. तर आता आपण आलेलो परत lodhaमध्येच आलेलो आहोत. तर इथे आहे बघायचं आहे आम्हाला, अं, बघूया तिथे फ्लॅट आहे अवेलेबल, रेंटने बघतोय आता. आणि काही पाण्याचा प्रॉब्लेम आहे, कसा आहे एरिया, कसा आहे काय ते सगळं बघायचं. पण बाहेर एरिया छान वाटतोय, तर बघतोय आता कसं आहे काय.
It is in Gram Panchayat. This is M I D C.
चलो.
That's what he was saying.
ते त्यांचंच नाव ते सांगशील ना.
हाँ, आप अपना इंट्रोडक्शन दो ना फिर.
Hi, my name is Rodrigues from London.
<laughs>
So we are having the feeling of London. The way he talks, no, we are having that good feeling.
तर आता आम्हाला गाईड करताय.
I can talk in London type, Australian type, American type, and plus Indian type.
Uh, English. Flowing.
Okay, तर फायनली आता इथे बघून झालेलं आहे आमचं. आणि आमच्या ते ब्रोकरनी सांगितलंय का घ्या तुम्ही, पण पहिले आम्ही इथे रेंटने बघणार आहोत, चांगला असेल तर घेणार आहोत. तर मस्त एरिया छान दिसतोय. आता सगळे निघालेलो आहोत. तर चला, अशा प्रकारे मी पण तुमचा निरोप घेते. पूर्ण एक दिवस गेलेला माझा, सगळं बघून झालेलं, मस्त वाटलं. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला लवकर भेटते. तुमची काळजी घ्या. बाय.